Nagpur, maharashtra तसेच देश संबंधित जर जनतेच्या काही सूचना असतील तर त्या भाजप कार्यालयात असलेल्या सूचना पेटीमध्ये द्या व दाखल करा. याच संदर्भात भाजपतर्फे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती, ज्या संदर्भात भाजप नेते प्रवीण दटके यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
गिरीशजी दरवर्षी याच्यात असते, दरवर्षीचे सगळेजण आहेत जे तुमच्या माध्यमातून ज्या सूचना येतात त्यांचा अंतर्भाव करून आम्ही दर टर्मला, मग ती लोकसभा असो का विधानसभा असो का महानगरपालिका असो, जनतेच्या सूचनांचा अंतर्भाव त्यात असतो.
प्रवीणजी, मागच्या वेळेला किती सूचना आल्या होत्या?
सगळ्या योजना योग्य सूचनांचा अंतर्भाव,
प्रवीणजी, मागच्या वेळेला किती सूचना आल्या होत्या आणि त्याचा किती अंतर्भाव तुम्ही केला?
सगळ्या योग्य सूचनांचा अंतर्भाव करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला.
त्याची सूचना किती आल्या होत्या?
ते आता तेवढं टेक्निकल मला माहिती नाही, माहिती काढून मी आपल्यापर्यंत पोहोचवतो.
धन्यवाद.
ज्या आयडिया येतील त्या सगळ्यांच्या आयडिया असतात.
पार्टीकडून अशा काही सूचना ठरवल्या असेल?
पूर्वनियोजित काही सूचना
पूर्वनियोजित काही सूचना नाही. आमचे लाडके पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी पण सूचना मागवल्या आहेत, तर तुमच्या सगळ्यांपर्यंत माहिती आहे त्याची. माननीय नितीनजींच्या माध्यमातून या सूचना आम्ही मागवतो आहेत आणि तुमच्या सूचनांच्या सोबतच हा वचननामा येणार आहे. आणि विकसित भारताची जी काही संकल्पना आहे ती देशातनं, महाराष्ट्रातनं, नागपुरातनं कशी असावी याचाच अंतर्भाव असेल. त्यामुळे तुमचा रोल, विशेषतः मीडियाचा रोल त्यात आहे की तुम्ही ज्या पद्धतीने हे समोर कराल त्या पद्धतीने सूचना जास्तीत जास्त आमच्यापर्यंत येतील. त्यामुळे तुम्हाला माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे की आपणही आम्हाला यात मदत करा.
प्रवीणजी, मागच्या वचननामामधले असे कोणते मुद्दे आहेत जे अपूर्ण राहिले?
आम्ही 100% दावा कधीच केला नाही, पण आम्ही 70, 80, 90% पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि आज शहर जे दिसतात तुम्हाला सगळ्यांना ते पाहिल्यावर त्या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव त्यात आहे. 100% दावा नाही आहे, पण इतर शहरांच्या तुलनेत Nagpur शहर, तुम्ही पण सगळेजण सगळ्या शहरभर फिरता, तुम्ही सगळ्यांशी बोलता, तुम्ही सामान्य नागरिकांशी बोलता. गेले 5 वर्ष जे मोर्चे Nagpur शहरात निघायचे, 10 वर्षापासून नितीनजींच्या नेतृत्वात जी मेहनत माननीय देवेंद्रजी असतील, आमचे लोकप्रिय आमदार असतील, नगरसेवक असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही योजना ही शेवटपर्यंत आणली आहे. 70-80% चालली आहे आणि भविष्यात ती 100% पूर्ण होऊन देशातलं पहिलं शहर Nagpur राहणार असा आमचा विश्वास आहे. या निश्चित त्याचे सगळे टेक्निकल व्ह्यूज घेतले गेले आहेत. त्याच्याकरता राज्य सरकारने 201 कोटी रुपये Nagpur महानगरपालिकेला दिले आहेत, त्याचे टेंडर पण झाले आहेत. आणि मी असं ऐकतोय, आता मला पक्क माहिती नाही आहे, माझा अजून पूर्ण अभ्यास नाही, पण पूर परिस्थितीचे कामं हे याही काळात चालू राहण्याची शक्यता असू शकते असं मला वाटतं आहे. त्यामुळे त्याही दृष्टीने त्याचा पूर्ण टेक्निकल अभ्यास सगळा झाला आहे. माननीय उच्च न्यायालयाने पण अनेक सूचना केल्या आहेत, त्याचा पण अंतर्भाव महानगरपालिकेचे आयुक्त असतील, NIT chairman किंवा विशेषतः माननीय देवेंद्रजींनी त्यात लक्ष घातलं आहे, त्यामुळे तेही कामं पूर्ण होतील.
आत्ताच नुकतीच आपले Nagpur शहराचे निवडणूक प्रमुख आणि महायुती भारतीय जनता पार्टीसोबत शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार दादा गट या महायुतीचे निवडणूक प्रमुख आदरणीय आमदार प्रवीणजी दटके यांनी आत्ताच आपल्यासोबत संवाद साधला. भारतीय जनता पक्षा व महायुतीने माननीय नितीनजी गडकरी यांना तिकीट जाहीर केलेलं आहे. हे तिसऱ्यांदा आपलं तिकीट जाहीर होते आहे आणि 10 वर्षात केलेला नितीनजींच्या कामाचा इतिहास, नितीनजींनी जे काम करून दाखवलं हे 10 वर्षात आतापर्यंत कोणत्याही पक्षाने करून दाखवलेलं नाही आहे. पण जोपर्यंत लोकांची जी मागणी असते, लोक जे सुझाव देतात, लोक जे आम्हाला सुचवतात, त्यांच्या अनुसार Nagpur हे घडलं पाहिजे, Nagpur चं डेव्हलपमेंट त्या हिशोबाने झालं पाहिजे. म्हणून त्याच अनुषंगाने आमचे निवडणूक प्रमुख आमदार प्रवीणजी दटके यांनी आज ही प्रेससोबत आपल्यासोबत संवाद साधला. नागपूरकरांना, Nagpur च्या 40 लाख जनतेला भारतीय जनता पार्टी महायुती, जसा मोदीजींचा परिवार 140 करोडचा आहे तसा नितीनजींचा पण परिवार हा Nagpur च्या 40 लाख जनतेचा आहे. आणि भारतीय जनता पार्टी महायुती या परिवाराला निवेदन करते आहे आणि आव्हान पण करते आहे की येणारा Nagpur अजून कसं असावं, कसं दिसावं आणि Nagpur आची प्रचिती पूर्ण maharashtra त आणि देशात कशी असावी याबद्दल त्यांनी आपल्या सूचना भारतीय जनता पक्ष महायुतीच्या कार्यालयाकडे सोपाव्या. माननीय आमचे निवडणूक प्रमुख आणि लोकसभा समन्वयक यांना पण सोपवाया, म्हणजे त्यांना दिल्या पाहिजे. आणि देऊन ज्या योग्य सूचना असतील की कुठे ट्रॅफिकचं कंजक्शन असेल, कुठे यातायात असेल, कुठे पर्यावरणाच्या संदर्भात असेल, कुठे रस्ते असेल, वीज असेल, पाणी असेल, ज्या मुबलक जनतेच्या गरजा आहेत त्या गरजाचा योग्य सूचनांचा आम्ही आमच्या संकल्पनाम्यामध्ये, आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये त्याला समाविष्ट करून घेऊ आणि ते पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
Bureau report, Maharashtra TV 24, Nagpur.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना, साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, Hingna T point, Nagpur. Dial करें 3502300।
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.